त्यांनी चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ घेतलेला आहे की याच्यात होतंय. तुम्ही विनाकारण मराठ्यांना झुलवत ठेवू नका. आता आम्ही नाही ऐकणार, मग आम्हाला नाविलाजानं विशेष अधिवेशन बोलवण्याचा घाट घालू नका विनाकारण.
दादा, मला सांगा की आता जी आहे ती अंतिम मुदत चोवीस तारीख जी आहे ती संपत आलेली आहे. असं वाटतं का तुम्हाला चोवीस तारखेपर्यंत या सगळ्या गोष्टी शक्य म्हणून आरक्षण मिळेल म्हणून?
नाही शक्य आहे म्हणूनच त्यांच्या तज्ज्ञानं वेळ घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचं हे दोन दोन प्रतिनिधी मंत्र मंत्री महोदय पाठवले होते. त्यांनी त्यांच्यासोबत त्यांनी तज्ज्ञसुद्धा आणले होते, ज्यांना कायद्याचं पूर्ण अभ्यास आहे आणि कायद्याच्या चौकटीत कसं बसतं हे सुद्धा तज्ज्ञ त्यांनी आणले होते. आयोगाचे अध्यक्षसुद्धा आणले होते. यापेक्षा दुसरं कोणी असू शकत नाही राज्यात. त्यांनी चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ घेतलेला आहे की याच्यात होतं आहे, करता येते, फक्त चोवीस डिसेंबरपर्यंत दोन महिन्याचा वेळ द्या दिला. आता काय आवश्यकता नाही विशेष अधिवेशन बोलवण्याची. तुम्हाला वाटतच असेल तर याच्यातच वाढ करा, हेच एकोणतीस ऑगस्टपर्यंत वाढ, एकोणतीस डिसेंबरपर्यंत वाढवा, काय अडचण नाही आहे. तुम्ही विनाकारण मराठ्यांना झुलवत ठेवू नका. आता आम्ही नाही ऐकणार, मग आम्हाला नाविलाजानं पुढच्या आंदोलनाची दिशा ठरावी लागणार आहे. तुम्ही याचीच वाढवा, विशेष अधिवेशन बोलवण्याची आवश्यकताच काय?
म्हणजे अजून तुम्ही किती दिवस द्यायला तयार आहे?
हो, याचीच मुदत वाढवा तुम्ही.
किती दिवस द्यायला तयार?
आम्ही एक दिवसही देत नाहीत, पण तुम्ही याचे चोवीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला बनवायचं आहे तर तुमचं अधिवेशन बावीसला का एकोणीसला संपत आहे माहीत नाही आहे, त्याची तारीख तुमच्या तारखेचा तुमच्यापाशीच गोळ आहे. त्यामुळं तुम्ही चोवीस डिसेंबरला आम्हाला देताय तर तुम्ही ते आणखीन एक दोन दिवस जास्त वाढवा, अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत ठेवा, पण तुम्ही ते या चोवीसच्या आतच करा. विशेष अधिवेशन बोलवण्याचा घाट घालू नका विनाकारण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.